श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आता लवकरच श्रावण महिना हा सुरू होणार आहे आणि यावर्षी 2024 या साली किती श्रावण सोमवार हे आपल्याला करायचे आहेत आणि श्रावण महिना हा कधी सुरू होतोय आणि हा महिना कधी संपतोय याबद्दलची माहिती आणि त्याचप्रमाणे यावर्षी श्रावण सोमवार हे 4 आहेत की 5 आहेत आणि कोणत्या श्रावणी सोमवारी आपल्याला महादेवांना कोणती शिवामुठी अर्पण करायची आहे आणि ही शिवामूठ अर्पण केल्याने आपल्याला त्याचे काय फायदे होणार आहेत, काय लाभ होणार आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. म्हणजे यावर्षी एकूण किती श्रावणी सोमवार आहेत याबद्दलची आणि तसंच कोणत्या श्रावणी सोमवारी आपल्याला कोणती शिवामुठी अर्पण करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळेल. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण महिना हा अत्यंत पवित्र महिना असा मानला जातो. देवशयनी एकादशीपासून भगवान विष्णू हे योगनिद्रेमध्ये जातात आणि सर्व सृष्टीचा कारभार भगवान शिवशंकरांकडे सोपवतात आणि म्हणूनच या 4 महिन्यांच्या कालावधीमध्ये भगवान शंकरांच्या उपासनेला विशेष महत्त्व हे आहे. हिंदू धर्मात श्रावण सोमवार हा सण खूप महत्त्वाचा सण मानला जातो. विशेषतः श्रावण महिन्यामध्ये महादेवाची उपासना केल्याने महादेवांची विशेष कृपा ही आपल्याला प्राप्त होत असते. वर्षभरामध्ये येणाऱ्या सगळ्या महिन्यांपैकी श्रावण महिना हा अत्यंत पवित्र पावन असा महिना आहे आणि या महिन्यातच वेगवेगळी व्रत, सण, समारंभ आपण हे साजरे करत असतो. श्रावण महिन्यालाच सणांचा राजा असं सुद्धा म्हटलं जातं आणि या महिन्याचे वातावरण हे अगदी उत्साहाचे, जल्लोषाचे आणि आनंदाचे असे तयार झालेले असते. श्रावण महिन्यातील सोमवार हे अत्यंत पवित्र मानले जातात आणि या दिवशी शिवभक्त महादेवाची विशेष उपासना करत असतात, पूजा करत असतात. या काळात केलेली उपासना विशेष फलदायी असते असं धार्मिक मान्यतेनुसार मानलं जातं. भगवान महादेवांना हा महिना खूपच प्रिय आहे आणि या महिन्यात करण्यात येणाऱ्या व्रतांमुळे आपल्या आजूबाजूचे जे काही वातावरण असते ते सुद्धा पवित्र होते. श्रावण सोमवारी भगवान महादेवांची विशेष पूजा आराधना केल्याने आणि तसंच व्रत उपवास केल्याने आपल्या मनोवांछित ज्या काही इच्छा असतात त्या महादेवांच्या कृपेने पूर्ण होतात. आपल्या हिंदू पंचांगानुसार दरवर्षी श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून श्रावण महिना हा सुरू होतो आणि यंदा 5 श्रावणी सोमवार हे असणार आहेत. पंचांगानुसार श्रावण महिना हा यंदा 5 ऑगस्ट 2024 पासून सुरू होणार आहे आणि 3 सप्टेंबर 2024ला श्रावणी अमावस्येने हा महिना संपेल. यंदाच्या श्रावण महिन्यामध्ये एकूण 5 श्रावणी सोमवार हे असणार आहेत आणि या 5ही श्रावणी सोमवारी आपल्याला उपवास करायचा आहे आणि भगवान महादेवांची पूजा आराधना करायची आहे. यंदाचा श्रावण महिना हा अधिक खास असणार आहे, कारण श्रावण महिना हा सोमवारपासूनच सुरू होत असल्यामुळे हा श्रावण महिना विशेष खास असा आहे. तर आता आपण बघूया की कोणत्या तारखेला कोणता श्रावणी सोमवार हा असणार आहे. तर पहिला श्रावणी सोमवार असणार आहे 5 ऑगस्टला, दुसरा श्रावण सोमवार असणार आहे 12 ऑगस्टला, तिसरा श्रावण सोमवार असणार आहे 19 ऑगस्टला, चौथा श्रावण सोमवार असणार आहे 26 ऑगस्टला आणि पाचवा आणि शेवटचा श्रावण सोमवार हा असणार आहे 2 सप्टेंबरला. तर याप्रमाणे यावर्षी एकूण 5 श्रावणी सोमवार हे असणार आहेत. तर या पाचही श्रावणी सोमवारी आपल्याला भगवान महादेवांची पूजा ही कशी करायची आहे आणि शिवामूठ ही कशी अर्पण करायची आहे याबद्दलची माहिती देणारा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर नक्कीच येईल. त्यामुळे याची माहिती मी तुम्हाला दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये देईल. श्रावणातील सोमवारी शिवशंभूंचे पूजन करताना चंदन, अक्षता, बेल, धोत्र्याचे फूल, दूध आणि जल हे अर्पण केले जाते आणि तसंच 108 वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप केला जातो. नाहीतर ओम नमः शिवाय या मंत्राचा सुद्धा 108 वेळा जप हा केला जातो. आणि त्याचप्रमाणे शिवलीलामृत या ग्रंथाचे सुद्धा वाचन पठण हे केले जाते आणि यामुळे आपल्याला मानसिक शांतताही लाभत असते आणि आपल्या ज्या काही मनोकामना असतात त्या पूर्ण होत असतात. प्रत्येक श्रावणी सोमवारी महादेवांची पूजा करत असताना आपल्याला प्रत्येक सोमवारी वेगवेगळी शिवामुठी अर्पण करावी लागते. तर आपल्याला पहिल्या श्रावणी सोमवारी भगवान महादेवांना तांदूळाची शिवामुठी अर्पण करायची आहे आणि दुसऱ्या सोमवारी आपल्याला तिळेची शिवामुठी अर्पण करायची आहे. तर तिसऱ्या श्रावणी सोमवारी हिरवे मुगाची शिवामुठी आपल्याला अर्पण करायची आहे. तर चौथ्या सोमवारी जवस ही शिवामुठ आपल्याला अर्पण करायची आहे आणि पाचव्या आणि शेवटच्या सोमवारी आपल्याला सातू ही शिवामुठ अर्पण करायची आहे. श्रावणी सोमवारांमध्ये महादेवांना शिवामुठ अर्पण करण्याला अत्यंत अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं गेलं आहे आणि त्या त्या श्रावणी सोमवारानुसार ती ती शिवामुठी आपल्याला अर्पण करायची असते. आणि पहिल्या सोमवारी आपल्याला जी शिवामुठ अर्पण करायची आहे ती म्हणजे तांदूळ आणि तांदळाची शिवामुठ अर्पण केल्याने आपल्याला धनप्राप्तीही होत असते. आणि दुसऱ्या श्रावण सोमवारी जी शिवामुठ आपल्याला अर्पण करायची आहे ती म्हणजे तीळ आणि तीळ अर्पण केल्याने आपल्या पापांचा नाश हा होत असतो. बऱ्याच वेळेस आपल्या कळत न कळत आपल्याकडून कुठलं तरी पाप हे घडून जातं आणि श्रावण सोमवारी आपण जर महादेवांना तिळीची शिवामूठ अर्पण केली तर त्या पापांचा नाश हा होतो. म्हणून दुसऱ्या श्रावण सोमवारी आपल्याला भगवान महादेवांच्या पिंडीवर शिवलिंगावर पांढरे तिळाची शिवामुठी अर्पण करायची आहे. आणि त्याचप्रमाणे तिसऱ्या श्रावणी सोमवारी आपल्याला हिरव्या मुगाची शिवामुठ ही शिवलिंगावर अर्पण करायची आहे. आणि ही शिवामूठ शिवलिंगावर अर्पण केल्याने त्याचे काय फायदे होतात तर आपल्या कोणत्याही कामांमध्ये जे काही अडथळे येत असतात ते दूर होतात आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळते. बऱ्याच वेळेस आपण हाती घेतलेल्या कोणत्याही कामामध्ये आपल्याला खूप प्रयत्न करून सुद्धा यश मिळत नाही, तेव्हा आपण श्रावणी सोमवाराला तिसऱ्या श्रावणी सोमवाराला महादेवांच्या शिवलिंगावर हिरव्या मुगाची ही शिवामूठ अर्पण करायची आहे. यामुळे तुमच्या कामांमध्ये तुम्हाला यश मिळेल. तर चौथ्या श्रावणी सोमवारी आपल्याला शिवामुठी अर्पण करायची आहे ती म्हणजे जवस. आणि शिवपिंडीवर जवस अर्पण केल्याने खूप दिवसांपासून ज्या काही समस्या आपल्या मागे लागलेल्या असतात त्या दूर होतात आणि त्या समस्यातून आपल्याला मुक्तता मिळते. म्हणून चौथ्या श्रावणी सोमवारी आपल्याला जवस ही शिवामूठ शिवलिंगावर अर्पण करायची आहे. आणि शेवटच्या आणि पाचव्या श्रावणी सोमवारी आपल्याला शिवामूठ अर्पण करायची आहे ती म्हणजेच सातू. सातू ही शिवामूठ अर्पण केल्याने आपल्याला ज्या काही आधी व्याधी असतात, जे काही रोग आजार हे आपल्या मागे लागलेले असतात ते दूर होतात. खूप दिवसांपासून जे काही आजारपण आपल्या घरामध्ये चालू असेल तर ते दूर होते. तुमच्या घरामध्ये जर सतत कोणाला कोणाला आजारपण हे सुरू असेल तर ते दूर होतं. तर याप्रमाणे आपल्याला त्या त्या श्रावणी सोमवारी ती ती शिवामूठ ही महादेवांच्या शिवलिंगावर जरूर अर्पण करायची आहे. त्या त्या श्रावणी सोमवारी ती ती शिवामूठ अर्पण केल्याने जे काही लाभ हे आपल्याला होत असतात ते लाभ तुम्हाला नक्की होतील. तर याप्रमाणे मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती दिली आहे की श्रावण महिना हा कधी सुरू होत आहे आणि कधी संपत आहे. त्याचप्रमाणे यावर्षी कितीश्रावणी सोमवार हे आहेत आणि कोणत्या तारखेला कोणता श्रावणी सोमवार हा असणार आहे आणि त्यानुसार आपल्याला कोणती शिवामूठ ही शिवलिंगावर अर्पण करायची आहे याबद्दल संपूर्ण माहितीही दिली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.